जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार, pragati Reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथातील अध्याय बा अध्याय बाराचं सविस्तर ओव्यासहित पारायण वाचन करणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे पारायण वाचनाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी चॅनलला व्हिजिट देऊन नक्की प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर भक्तिमय तसेच मोटिवेशनल व्हिडिओ आपण घेऊन येत असतो आणि त्यातूनच तुमचे पारायणाची इच्छा पूर्ण होते. तसेच विविध पुस्तकांचे सारांश देखील आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, ते देखील तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतात. चला पारायण सुरू करूयात. ओम श्री परमात्मने नमः. अथ श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्याय, अध्याय बारावा, भक्तियोग. जय जय ओ शुद्धे उद्धारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षती. विषव्य विषय व्याळे मिठी दिदलिया नुठी ताटी, ती तुझी ये गुरु कृपा दृष्टी निर्विष होय. तरी कवना ते तापू पोळी कैसोनी ओ शोकू जाळी, जरी प्रसाद रस स जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे एसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे, सोह सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीची या अंकी वाढविसी कौतुकी, हृदयाकाश पल्लकी परिये देसी निजे. प्रत्यक्त ज्योतीची ओवाळणी करिसी मनपवनाची खेळणी, आत्मसुखाची बाळलेणी लेवविसी. सतरावियेचे स्तन्य देसी अनुहताचा हल्ल रुगासी, समाधी बोधी निजविसी बुझाऊनी. म्हणून साधका तो माऊली पिके सारस्वत तुझी या पाऊली, या कारणे मी साऊली न संडी तुझे. अहो सद्गुरूची कृपादृष्टी तुझे कारुण्य जयते अधिष्ठी, तो सकल विद्याची सृष्टी धात्रा होय. म्हणून आंबे श्रीमंते निज जन कल्प कल्पलते, आज्ञापी माते ग्रंथनिरूपणी. नवरसी भरवी सागरू करवी उचित रतनाचे आगरू, भावार्थाचे गिरीवरू निफजवी माये. साहित्य सोनियाची या खाणी उघडवी देशीयची या शोणी, विवेकवल्लीची लावणी हो देई सैघ. संवाद फळ निधाने प्रमेयाची उद्याने, लावी म्हणे गहने निरंतर. पाखंडाचे दरकुटे मोडी अगवाद अव्हाटे, कुर्तु कुतर्काची दुष्टे सावजे फेडी. श्री कृष्ण गुणी माते सर्वत्र करिओ सरते राणीवे बैसवी श्रोते श्रवणाचिये. ए मराठी येचिया नगरी ब्रह्मविद्येच्या सुकाळू करी घेणे देणे सुखची वरी हो देई या जगा. तू आपुले स्नेह पल्लवे माते पांघुरविशील सदैवे तरी आताची हे आघवे निर्मीन माये. इये विनवणिये साठी अवलोकिले गुरु कृपा दृष्टी मने गिरथातसी उठी न बोले बहु. तीर्थ जी जी महाप्रसादू म्हणून असावी जाहला आनंदू आता निरोपीन प्रबंधू अवधान दिजे. तरी सकल विराधी राजू जो सोमवंशी विजय ध्वजू तो बोलता झाला आत्मजू पडून नृपाचा. कृष्णा ते म्हणे अवधारिले आपण विश्वरूप मज दाविले ते नवल म्हणोनी बिहाले चित्त माझे. आणि एक कृष्णमूर्तीची सवे या लागी सोय धरिले जीवे तव नको म्हणोनी देवे वारिले माते. तरी व्यक्त आणि अव्यक्त हे तुझे एक निभ्रांत भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे. या दोन्ही जी वाटा तू ते पावावया वैकुंठा अव्यक्त अव्यक्त दारवंठा रिगिजे येथ. पै जे वानिशा तुका तेची वेगळी या वाला एका म्हणून एक दिशी या व्यापका सरिसा पाडू. अमृताची हे सागरी जे लाभे सामर्थ्याची थोरी तेची दे अमृत लहरी चुळी घेतलेया. हे किर माझ्या चित्ती प्रतीती आथी जी निरुती परिपुसणे योगपती ते याची लागी. जे देवा तुम्ही नावेक अंगीकारेले व्यापक ते साचकी कौतिक हे हे जाणावया. तरी तुझ लागी कर्म तुची जयाचे परम भक्तीसी मनोधर्म विकोणी घातला. इत्यादी सर्वी परी जे भक्त तुते श्रीहरी बांधोनिया जिवारी उपासिती. आणि जे प्रणव पलीकडे वैखरी येसी जे कानडे काई सयाही सांगडे नव्हेची जे वस्तू ते अक्षर जी अव्यक्त निर्देश देशरहित सोहंभावे उपासित ज्ञानी ये जे. तया आणि जी भक्ता एरये रामाजी आनंदा कवने योगु तत्वता जाणितला सांगा. इया किरीटीची या बोला जो जगद्बंधू संतोषला मने हो प्रश्नु भला जाणसी करू. तरी अस्तुगिरीची या उपकंठी रिगालिया रा रविबिंबापाठी रश्मी जैसे किरीटी संचरती का वर्षाकाळी सरिता जैसी चढो लागे पांडुसुता तैसी नीच नवी भाजता श्रद्धा दिसे. परी ठाकिलिया ही सागरू जैसा मागीलही यावा अनिवारू तिये गंगेची ऐसा प पडी भरू प्रेमभावा. तैसे सवे तैसे सविंद्रियासहित मज माझी सुनिचित्त जे रात्रिंदिवस न म्हणत उपासिती. इया परी जे भक्त आपण पे मज देत तेची मे मी योगयुक्त परम मानी. आणि एरतेही पांडवा जे अरुडोनी सोहभावा झुंबती निरवयावा अक्षरासी. मनाची नखी न लगे जेथ बुद्धीची दृष्टी न रिगे ते इंद्रिया किरजोगे काही होईल.
परी ध्यानाही कुवाडे म्हणोनी एके ठायी न सपडे व्यक्तीसी माझिवडे कवणेही नोहे. जया सर्वत्र सर्वपणे सर्वाही काळी असणे जे पाहुनी चिंतवणे हिपुटी झाले. जे होय ना नोहे जे नाही ना आहे ऐसे म्हणोनी उपाये उपजतीची ना. जी चळे ना ढळे सरे ना मेळे ते आपुलेनीची बळे अंगविले जीही. पै वैराग्य महापावके जाळोले विषयाची कटके. अधपली तवके इंद्रिये धरिली. मंग संयमाची धाटी सुनी मुरडिली उफराटी इंद्रिये कोंडिली कपाटी हृदयाचिया. अपणीचिया कवाडा लावोनी आसन मुद्रा सुहाडा मूळबंधाचा हुडा पन्नासीला. आशेचे लाग तोडिले अधैर्याचे कडे झाडिले निद्रेचे शोधिले काळवखे. वज्राग्नीचिया ज्वाळे करुली करुनी सप्तधातूची होळी व्याधीची ऐसी साळी पुंजिली यंत्रे. मंग कुंडली कुंडलिनीचा टेंबा आधारी केला उभा तया चोजवले प्रभा निमथावरी. नवद्वाराचिया चौचंकी बांधुनी संयतीची आडवकी उघडिली खिडकी ककारांतीची. प्राणशक्तीचा मुंडे प्रहारुनी संकल्प मेंढे मनो मनोमहिषाचेनि मुंडे दिधली बळी. चंद्र सूर्य बुजावणी करुनी अनुहताची सोडावणी सतरावियेचे पाणी जितिले वेगे. मंग मध्यमा मध्य विवरे तेणे कोरीव दादरे ठाकिले चवरे ब्रह्मरंध्र. वरी मकरात सोपान ते सांडोनिया गहन काखेसुनिया गगन भरले ब्रह्मी. ऐसे जे समबुद्धी गिळावया सोहम सिद्धी अंगाविताती निरवधी योगदुर्गे. आपुलिया साठोवाटी शून्य घेती उठाउटी तेही मातेची किरीटी पावती गा. वाचुनी योगचेनि बळे अधिक काही मिळे ऐसे नाही आगळे कष्टची तया. जीही सकळ भूताची हिती निरालंबी अव्यक्ती पसरिलिया आसक्ती भक्तिविन. तया महेंद्रादी पदे करिताती वाटवधे आणि ऋद्धी सिद्धीची दोधे पाडोनी ठाती. काम क्रोधाचे विलग उठावती अनेक आणि शून्येसी आग झुंजवावेकी. तहाने तहानाचे पियावी भुकेलिया भूकची खावी अहोरात्र वावी वावा वारा. उन्ही देहाचे पौडणे निरोधाचे बेलावणे झाडासी साजणे चाळावे गा. शीत वेढावे उष्ण पांघुरावे वृष्टीची असावे घरा अंतु. किंबहुना पांडवा अग्नी प्रवेशु नीच नवा भीता रेवी न करावा तो हा योगु. येथ स्वामीचे काज नावा पिके व्याज परी मरणेसी झुंजणीच नव्हे. ऐसे मृत्यूहून तीख का गोटे कडत विख डोंगर गिळता मुख न फाटे काही. म्हणून योगाचिया वाटा जे निघाले गा सुभटा तया दुःखाचाची शेलवाटा भागा आला. पाहे पालोहाचे चणे जे.
जै बोचरिया पडती खाणे तै पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणे. म्हणोनिया समुद्र बाही तरणे अथी केही का गगना माझी पायी खोली जतू असे. वळ घालिया रणाची थाटी अंगी न लागता काठी सूर्याची पावटी का होय गा. या लागी पांगुळा हेवा नव्हे वायूसी पांडवा तेवी देहवंता जीवा अव्यक्ती गती. ऐसाही जरी दिवसा बांधोनिया आकाशा झोंबते तरी क्लेशा पात्र होती. म्हणून एरते पार्था नेनतीची हे व्यथा. जे का भक्तिपंथा ओटंगले कर्मेंद्रिये सुखे करीती कर्मे अशेखे विजिये का वर्णशी विशेखे भागा आली. विधी ते पाळीत निषेधाते गाळीत मज देऊनी जाळीत कर्मफळे येया परी पाही अर्जुना माझे ठाई संन्यासुनी नाही करीती कर्म. आणि कही जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव तया मी वाचूनी धाव आणोती नाही. ऐसे जे मत्पर उपासिती निरंतर ध्यान मिसे घर माझे झाले. जयाची ये आवडी केली मजसी कुळवाडी भोग मोक्ष बापुडी तेजिली कुळे. ऐसे अन्यन्य योगे विकले जीवे मने आगे तयाचे काही एक सांगे जे सर्व मी करी. किंबहुना धनुर्धरा जो मातेची ये उदरा तो मातेचा सोयरा केतुलाफा. तेवी मी तया जैसे असती तैसिया कळी काळ न कोणिया घेतला पट्टा. एरवी तरी माझिया भक्ता आणि संसाराची चित्ता काय समर्थाची कांता कोरा न मागे. तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे काय सेनीही न लजे तयाचे नेहमी. जन्म मृत्यूची या लाटी झळंबती या सृष्टी ते देखोनिया पोटी ऐसे झाले. भव सिंधूचे माझे कवनासी दाखवून उपजे तेथ जरी की माझे विहित हन. म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा करून त्याची या गावा धावत तू आलो. नामाची या सरोवरी नावया अवधारी सजूनिया संसारी तारू झालो. सडे जे देखिले ते ध्यान कासे लाविले परिग्रही घातले तरियावरी. प्रेमाची पेटी बांधली एकाची या पोटी मग आणिले तटी सायुजाचिया. परी भक्त्याचे नावे चतुष चतुष्पदादी आघवे वैकुंठची राणीवे राणीवे योग्य केले. म्हणून गा भक्ता नाही एकही चित्ता तया ते समृद्धता आथी मी सदा. आणि जेव्हाची का भक्ती दिदली आपुली चित्तवृत्ती तेव्हाची मज स्तुती त्याची नाठी. या कारणी गा भक्तराया हा मंत्र दुवा धनंजया शिकिजे जे यया मार्गा भजिजे. अगा मानस ए हे एक माझ्या स्वरूपी वृत्तिक करुणी घाली निष्टंक बुद्धी निश्चयसी. ये दोन्ही सरिसी मज माझी प्रेमेसी रिगाली तरी पावसी माते तू गा. जे मन बुद्धी इही घर केले माझ्या ठाई तरी सांगे मग काही मी तू ऐसे उरे. म्हणून दीप पालवे सवेची तेज मालवे का रवी बिंबासवे प्रकाशु जाय.
उचललेल्या प्राणासरिसी इंद्रियेही निघती जैसी तैसा मनोबुद्धीपासी अहंकारू ये. म्हणून माझिया स्वरूपी मनबुद्धी ये निक्षेपी येतुलेनी सर्व व्यापी मीची होसी. इया बोला काही अनारिस हे नाही आपली आण पाही आहो तू असे असे गा. अथवा हे चित्त मनबुद्धीसहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देवो. तरी गा ऐसे करी यया आठा पहारामांझारी मोटके निमिषभरी दे तू जाय. मग जे का निमिख देखेल माझे सुख तेतुले अरोचक विषयी घेईल. जैसा शरद काल रिगे आणि सरिता ओहोटू लागे तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचोनी. मग पुन पुनवेहुनी जैसे शशिबिंब दिसे दिसे हरपत अवसे नाहीची होय. तैसे भोग आतुनी निघता चित्त मज माझी रिगता हळूहळू पंडुसुता मीची होईल. अग अभ्यास योग म्हणिजे तो हा एकू जाणीजे येणे काही न निपजे ऐसे नाही. पै अभ्यासाचे निबळे एका गती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले एकी विष की आहारी पडे समुद्री पाय वाट जोडे एकी व्याघ्र थोकडे अभ्यासे केले. म्हणून अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळे. का अभ्यासाही लागी कसू नाही तुझिया अंगी तरी आहासी जया भागी तैसाची आस. इंद्रिये न कोडी भोगाते न तोडी अभिमानू न संडी स्वजातीचा कुळधर्मू चाळी विधी निषेध पाळी मग सुखे तुझ सरळी दिदली आहे. परी मने वाचा देहे जैसा जो व्यापार होय तो मी करीतो आहे ऐसे न म्हणे. करणे का न करणे हे आघवे तेची जाणे विश्व चळतसे जेणे परमात्म्यानी. उनया पुरियाचे काही उरवणे आपुलिया ठाई स्वजाती करुनी घेई जीवितो हे. माळिये जेवते नेले तेवते निवांतची गेले तया पाणी ऐसे केले हो आवेगा. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ये ओजी नेगे माती अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. एरवी तरी सुभटा उजूका आव्हाटा ऋतू काही खटपटा करीतो असे. आणि जे जे कर्म निपजे ते थोडे बहु न म्हणिजे निवांतीचे अर्पिजे माझ्या ठाई. ऐसी या मदभावना तनु त्यागी अर्जुना तू सायुज्य सदना माझी ऐसी. ना तरी हेई तुझ निदवे कर्म मज तरी तू गा बुज पंडुकुमरा. बुद्धीची पाठी पोटी कर्मा आदी का शेवटी माते बांधणी किरटी दुवाड जरी. तरी हेही असो साडी माझा तिसो परिसयंती सेवसो बुद्धी तुझी. आणि जेणे जेणे वेळे घडती कर्म सकळे तयाची ते फळे तेजू तू जाय. वृक्ष का वेली लोटती फळे आली तैसी सांडी निपजली कर्मे सिद्ध. परी माते मनी धरावे का मजो द्वेष करावे हे काही नको आघवे जाऊ दे शून्य. खडकी जैसे वर्षले का आगी माझी पेरिले कर्म मानी देखिले स्वप्न जैसे. अग आत्मजेच्या विषयी जीव जैसा निरभिलाषी तैसा कर्मे अशेषी निष्काम होय.
होई वह्नी वह्नीची ज्वाळा जैसी वाया जाये आकाशी क्रिया जिरो दे तैसी शून्यामाजी. अर्जुना हा फलत्यागु आवडे की रस लघु परियोगामाजी योगु धुरेचा हा. येणे फलत्यागे सांडे ते ते कर्म न विरुडे एकेची वेळे वेळू झाडे वांजे जैसे. तैसे येणेची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना एरझारे चिरा पडे. पै अभ्यासाचिये पावटी ठाकीजे ज्ञान किरीटी ज्ञानी ऐजे भेटी ध्यानाचिये. मंग ध्यानासी खेव देती आघवेची भाव तेव्हा कर्म जात सर्व दुरी ठाके. कर्म जेथ दुरावे तेथ फलत्यागु संभवे त्यागास्तव आघवे शांती सगळी. म्हणून यावया शांती हाची अनुक्रम सुभद्रा सुभद्रापती. म्हणून अभ्यासूची प्रस्तुती करणे येथ अभ्यास होऊनी गहन पारता मंग ज्ञान ज्ञानापासून ध्यान विशेषिजे. मंग कर्मफल त्यागू तो ध्यानापासून चांगू त्याहूनही त्यागाहूनही भोगू शांती सुखाचा. ऐसी या वाटा येहीची पेना सुभटा शांतीचा मजी वाटा ठाकीला जेणे. जो सर्व भूताच्या ठाई द्वेषाते नेनेची कही आपपरू नाही चैतन्य जैसा. उत्तमाते धरिजे अधमाते अव्हेरिजे हे काही हे काहीची नेणीजे वसुधा जेवी. का रायाचे देह चाळू रंकाते परू ते गाळू हे न म्हणे कृपाळू प्राणू पैगा. गायीची तृषा हरू का व्यग्रा विष होऊनी मारू ऐसे नेनेची गा करू तोय जैसे. तैसे आघवियाची भूतमात्री एकपणे जया मैत्री कृपेशी धात्री आपणची जो. आणि मी हे भाषण येणे माझे काहीची न म्हणे सुखदुःख जाणणे नाही जया. तेवीची क्षमे लागी पृथ्वीसी पवाडू आगी संतोषा उत्संगी दिदले घर. वर्षी येवीन सागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरुपचारू संतोषी जो. वाहुनी आपुली आन धरिजो अंतःकरण निश्चयासाच पान जयाचेनी. जीव जीव परमात्मा दोन्ही बैसवूनी एक्यासनी जयाची हृदय भुवनी विराजती. ऐसा योग समृद्धी होऊनी जो निरवधी अर्पी मनोबुद्धी माझ्या ठाई. आंतु बाहेरू योगू निर्वाळलेयाही चांगू तरी माझा अनुरागू सप्रेम जया. अर्जुना गातो भोक्तु तोची योगी तोची मुक्तू तो वल्लभा मी कांतू ऐसा पडिये. हे नातो आवडे मज जीवाचेनी पाडे हेही येत थोकडे रूप करणे. तरी पढियन तयाची कहाणी हे भुलीची भारणी ये तव न बोलणी परी बोलवी श्रद्धा. म्हणून गा आम्हा वेगा आली उपमा एरवी काय प्रेमा अनुवादू असे. आता असो हे किरीटी पै प्रियाची एक गोष्टी दुना थाव उठी आवडी गा तया आहे वरी विपाये प्रेमळू संवादिया होय तिये गोडीसी आहे कांटाळे मग. म्हणून गा पंडुसुता तुझी प्रिय आणि तुझी श्रोता वरी प्रियाची वार्ता प्रसंगे आली. तरी आता बोलो भले या सुखा मिनलो ऐसे म्हणत खेवी डोलू लागलो दे लागला देव. मंग म्हणे जाण तया भक्ताचे लक्षण जया मी अंतःकरणा बैसो घाली. तरी सिद्धचेनी माझे जळचरा भय नुपजे आणि जळचरी नुबगीजे समुद्रू समुद्रू जैसा. तेवे उन्नते जगे जयासी खंती न लगे आणि जयाचेनि आगे नशिने लोकू. किंबहुना पांडवा शरीर जैसे अवयवा तैसा नुभगे जीवा जीवपणे जो. जगची देह झाले म्हणोनी प्रियाप्रिय गेले हर्षामर्ष ठेले द्विजनवीन. ऐसा द्वंद्वनिर्मुक्त भयोद्वेगरहित. याहिवरी भक्तु माझ्या ठायी तरी तयाचा गा मज मोह काय सांगतो पढियावो. हे असो जेवे जीव माझेनि तो जो निजानंदे झाला परिणामू आयुष्य आला पूर्ण ते झाला वल्लभू जो. जयाचिया ठायी पांडवा अपेक्षे नाही रिघावा सुखासी चढावा जयाचे असणे. मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर परी वेचावी लागे शरीर तिये गावी. हिमवंतु दोष खाये परी जीविताची हानी होय तैसे शुचित्व नोहे सज्जनाचे. शुचित्व शुचिगाग होय आणि पापतापही जाये परी तेथे आहे बुडणे एक. खोलिये पारुणे निजे तरी भक्ती न बुडिजे रोकडाची लाहिजे न मारता मोक्षू. संताचेनि अगलगे पापा ते जिनने गंगे तेणे सत संतसंग संगे शुचित्व कैसे. म्हणोनी असो जो ऐसा शुचित्व तीर्थको असा. जेणे उल्लंघविले दिशा मनोमळ अंतु बाहेरी चोखाळू सूर्य जैसा निर्मळू आणि तत् तत्वार्थीचा पायाळू देखणा जो. व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्रगा. संसार व्यथे फिटला जो नैराश्य विनटला व्याधा हातोनी सुटला विहंगू जैसा. तैसा सतत जो सुखे कोणीही टवच न देखे नेनिजे गतायुष्ये लज्जा जेवी. आणि कर्मारंभा लागी जया अहंकृती नाही अंगी जैसे निर्धन आगी विझोनी जाय. तैसा उपशमूची भागा जयाची आला पैगा जो मोक्षाची आगा लिहिला असे. अर्जुना हा ठावरी जो सोहभाव सरोभरी द्वैताच्या फै पैलतीरी निगोसरला. की भक्ती सुखा लागी आपण पेची दोही भागी वाटूनिया अंगी सेवके बाणी. एरा नाम मी ठेवी मग भजती ओज बरवी न भजतया दावी योगिया जो. तयाचे आम्हा व्यसन आमुचे तो निज ध्यान किंबहुना समाधान तो मिळे तै. तया लागी मज रूप येणे तयाचेनि मज येथे असणे तया लोणकी जे जीवे प्राणी ऐसा पडिये. जो आत्मलाभासरिखे गोमटे काहीची न देखे म्हणून भोगविषेके हरिखे जेना. आपणची विश्व झाला तरी भेदभाव सहजची गेला म्हणून द्वेषु ठेला जया पुरुषा. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे हे जाणोनी गताचे न शोची जो. आणि जया पुरते काही नाही ते आपण पैचे आपण पेची आपुल्या ठायी झाला या लागी जो काही आकांक्षिणा. ओखटे गा ओखटे का गोमटे हये काहीची तया नुमटे रात्रंदिवस न घटे सूर्यासी जेवी. ऐसा बोधूची केवळू जो होऊनी असे निखळू त्यावरी भजन शिळू माझ्या ठायी. तरी तया ऐसे दुसरे आम्हा पडियते सोयरे नाही गा साचोकारे साचोकारे तुझी आण. पार्था जयाची या ठायी वैषम्याची वार्ता नाही रिपू मित्रा दोही सरिसा पाडू. का घरीचिया उजेडू करावा पारखिया अंधारू पाडावा. हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा जो खांडवया घाऊळ घाली का लावणी जयाने केली. दोघा एकची सावली वृक्षू दे जैसा ना तरी इक्षू दंडू पाळ पाळीतया गोडू गाळीतया कडू नोहेची जेवी नोहेची जेवी अरी मित्र तैसा अर्जुना जया भाऊ ऐसा. मानापमानी सरिसा होतु जाये तीही ऋतू समान जैसे का गमन तैसा एकची मान शीतोष्णी जया. दक्षिण उत्तर मारुता मेरू जैसा पंडुसुता तैसा सुख दुःख प्राप्ता मध्यस्थु जो. माधुर्य चंद्रिका सरिसी राया रंका तैसा जो सकळिका भूता समो. आघविया जागा एक सैव जैसे उदक तैसे जया ते तिन्ही लोक आकांक्षिती. जो सबाह्य संग सांडोनिया लाग एकाकी असे अंग अंगी सुनी. जो निंदे ते निघे स्तुती न श्लाघे आकाशा न लगे लेपू जैसा. तैसे निंदे आणि स्तुती मानू करुणी एक मानू करुणी एके पांती. विचरे प्राणवृत्ती जनी वनी साच लटिके दोन्ही बोलोनी न बोले झाला मौनी. जो भोगिता उन्मनी आराईना जो यथा लाभे न तोखे लाभे न पारुखे पाऊसे विन न सुके समुद्रू जैसा. आणि वायूसे एक ठाई बिडार जैसे नाही तैसा न धरीची काही आश्रय जो. अघवाची आकाशस्थिती जेवी वायूसी नित्य वसती तेवी जगची विश्रांती स्थान जया. हे विश्वची हे विश्वची माझे घर ऐसे मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपला झाला. मग याहीवरी पार्था माझ्या भजनी आस्था तरी तये ते मी माथा मुकुट करी. उत्तमासी मस्तक खालविजे हे काय कौतुक परी मानू करीती तिन्ही लोक पायवनिया. करी श्रद्धा वस्तू वस्तूसी आदरू करिता जाणे जो प्रकारू. जरी होय श्री गुरु सदाशिव परी हे असो आता महेशा ते वाणिता. आत्मस्तुती होत संचारू असे येया लागी हे नोहे म्हणितले रमा नाहे. अर्जुना मी वाहे शिरीत तया ते जे पुरुषार्था सिद्धी चौथी घेऊन आपुलिया हाती. रिंगाला भक्तिपंथी जग देतू कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी. की जळाची ये परी तळवटू घे म्हणून गा नमस्कारू तया ते आम्ही माथा मुकुट करू. तयाची टाच धरू हृदयी आम्ही तयाची या गुणाची लेणी लेवू आपुलिये वाणी. तयाची कीर्ती श्रवणी आम्ही लेऊ तो पहावा हे डोहाळे म्हणून अचक्षुषी मज डोळे. हातचेनी हातीचेनी लीला कमळे पूजू तया ते दोवरी दोन्ही भुजा आलो घेऊनी आलिंगावया लागुनी तयाचे अंग. तया संगाची सुरवांडे मज विदेहा देह धरणी घडे किंबहुना आवडे निरुपमू तेनेसी आम्हा मैत्र येथा कायसे विचित्र परी तयाचे चरित्र ऐकती जे तेही प्राणा पुरते आवडती हे निरुते. जे भक्त चरित्र ते स्थिती जो हा अर्जुना साध्यत सांगितला प्रस्तुत. भक्तियोगु समस्त योगरूप तया मी प्रीती करी का मनी शिरसा धरी एवढी धोरी जया स्थिये स्थितीये ते हे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य करीती प्रतीतिगम्य ऐकोनी जे तैसेची श्रद्धेचे आदरे जयाचे ठाई विस्तरे जीवी जया थारे जे अनुष्ठिती परी निरूपले जैसी तैसीच स्थिती मानसी मग सुक्षेत्री जैसी पेरणी केली परी माती परम करुणी ये अर्थी प्रेम धरुणी हेची सर्वस्व मानुनी घेती जेपे. पार्था गा जगी तेची भक्त तेची योगी उत्कंठ तया लागी अखंड मज ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र भक्तिकथेसी मैत्र जया पुरुषा आम्ही तयाचे करू ध्यान ते आमुचे देवार्थ चरण ते वाचुनी आन गोमटे नाही तयाचे आम्हा व्यसन ते आमुचे निधी निधान किंबहुना समाधान ते मिळती ते पै प्रेमाळाची वार्ता जे अनुवादती पंडुसुता ते मानू परमदेवता आपुली आम्ही ऐसे निज जनानंदे तेने जगददा जगदादी कंदे बोलिले मुकुंदे संजय म्हणे राया जो निर्मळू निष्कलंक लोककृपाळू शरणागता प्रतिपाळू शरण्यो जो पै सुर पै सुर सहायशीळू लोक लालनलीळू प्रणत प्रतिपाळू हा खेळू जयाचा जो धर्मकीर्ती धवलू अगाध दातृत्वे दातृत्वे सरळू अतुळ बळे प्रबळू बळीबंधनू जो भक्तजन वत्सळू प्रेम प्रेमळ जन प्रांजळू सत्यसेतू सकळू कलानिधी तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजाचा सांगे हृदयवाचा ऐकतू असे आता ययावरी निरूपिती परी संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्रा ते तेची रसाळ कथा मराठी या प्रतिपथा आणि जेले आणता अवधारी जो ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावेती आम्ही हे पढविलो जे स्वामी निवृत्ती देवी. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थ दीपिकाया द्वादश अध्याय. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर भक्तांनो, श्रीकृष्ण भक्तांनो, आज आपण श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथातील अध्याय बाराचं सविस्तर पारायण वाचन केलं. हे पारायण तुमच्या मनाला स्पर्श करून गेलं असेल, आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूयात पुढच्या श्री ज्ञानेश्वरी या अध्यायातील अध्याय तेरामध्ये. तोपर्यंत जय जय ज्ञानेश्वर माऊली. नामस्मरण रोज एकशे आठ वेळा नामस्मरण करा, त्याने तुमचं मन शांत होईल, मन प्रसन्न होईल. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा श्री ज्ञानेश्वर चरणी अर्पण करते. धन्यवाद.